हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आलेली आहे आज माहेरी. तर भावानी आणलेली आहे आईस्क्रीम चोकोबार. तिकडे पिहू, स्निती ते सगळेजण खात आहे. हा हा ना, मांजरीचा कळप निघलाय बघा, खातोय तर. धर इकडे ये. एवढ्या कशाला पाळल्यात ग? चार चार नेऊन सोड.
इयरफोन तोडून टाकले त्यांनी दोन.
तुकडा तुकडा गेला बघ कशी पळात्यात. कुठून तिकडून जायची काय?
इकडून वल्ला आहे, बाबीने भरलं वाटते.
भरलं काय? चला, आम्ही चाललेलो आता माझ्या घरी, पण आंबा घेऊन जायचं आहे मला, तर त्यामुळे आंब्याच्या इकडून चालली तो.
हे सावकाश जा इथून इथून तिथू. स्निती,
आंब्याच्या बागामध्ये चाललेलो आहे आम्ही. तिथं या घास पाणी नाही काय काय घासाला जरा नाही होय, पाणीच नाही ना.
हात सोडा, माग पुढे चला. हाय. चला, हाय पाणी काय नाही झालं.
तिकडे वरती आंब्याचा बाग आहे, तिकडे चाललेला आहे. पिशवी घेऊन चाललेली आहे. हा, ये खाली.
चला.
तिकडून भाऊ बोलत आहे. टाइम पोचलेला आंब्याच्या बागामध्ये. हे तर आंबा दिसना, नेलं का काय रे तुडून? तर हाय आंब्याचा बाग. कुडून ल्या किती बारीक झाड आहे त्याला, केवढं नाही आंबे. ते झाड बघ किती गच्च भरलं. आणि तुला एका कैरी दिसेना, गोड आहे. ओ, हे एक छोटस झाड आहे पण काय भरलंय. अ, हे पण भरलंय. हे तर पडलंय पार, हे तर पडून गेलंय. होय, खराब व्हायला लागल्यात आंबे हो का? उन्हाने पिवळं झाल्यात पूर्ण. हा,
आंबा खायला.
नाही नाही, आपल्या घरी आहे ना, मामाचं नको न्यायला.
कसे खराब झाले?
न्यायचं खरंच नको.
त्यामुळे पाणी लागलं, पाणी लागले.
हा, पडले झाड. बघू शकता, पाडाचा आंबा भेटलेला आहे, खाली पडलेला होता. म्हणजे आंबा पिकायला लागलेला आहे. इकडून पण हा पडून खाल्लेला आहे मग यांनी. तर आता याच्यात मी 2-3 तोडून घेणार आहे. म्हणजे हा आंबा पाडी लागलेला आहे पूर्ण हा बाग. चला मग आंबा तोडून घेते. हे बघा आंब्याचं झाड वगैरे.
चल तोड ग, ते चांगलं लागतात काही.
जिथं बघू शकता आंब्याचं झाड आहे, तर कैऱ्याच्या वजनाने कशा जमिनीवरती पडलेल्या आहे. त्या मातीमुळे बघू शकता कशा खराब झालेल्या आहे, मुंग्या लागलेल्या आहे. वजनच कैऱ्यांचं जास्त असल्यामुळे अशा फांद्या हे बघू शकता पूर्ण असं झालेलं आहे. त्यांना लागलेले आहे ऊन, तर त्यामुळे ते बघा कशा बसलेल्या आहे दोघी.
हाय, ऊन लागलं. खाली बसा, ऊन लागले. हाय काय स्नीती सुद्धा हाय म्हणती. तिथं बघू शकता, पूर्ण पाणी लागलेलं आहे झाडाशी. बांधली वगैरे नव्हती कैऱ्या त्या पूर्ण असं उन्हामुळे अशा कैऱ्या पिवळ्या पिवळ्या झालेल्या आहे. तिथं बघा, हे झाड पूर्ण पडलेलं आहे. घरी पिशी कैऱ्या घ्यायच्या का तिथं आपल्याला?
मला तुला खूप आवडतंय ना?
अहो, इकडं पण आहे. तुला पण आवडतात काय?
कच्चं आहे ते.
घेऊ का काय? उन्हात पिवळ्या झाल्यात.
घे.
इकडून एक घेते. तर हाय असं पूर्ण बाग बाग काय एक एक प्रत्येक झाडाची एक एक घेऊ, चव बघू आपण. पूर्ण चव बघायची. त्या उन्हामुळे पिवळ्या दिसल्यात काय ग?
हम्म.
थोडा आंबा करू. कुठं जायचे आपल्याला चलत?
घरी
का आम्हाला जायचे गली आमच्या हा?
नाही नाही.
मग कुठं काय करू मग? बसू का इथं?
अगं, तिला स्कूल आहे सिद्धीला.
काय करू मी?
काय करता? सिद्धीला स्कूल आहे, तिच्या टीचर मारते.
करमत नाही तुला, करमत नाही.
तू त्यांच्या घरी जा, तुला कर मग.
थांबा मग, उद्या उद्या येईन मी पुन्हा.
स्कूलवरून
हा, स्कूलवरून येईन. जमन ना? नाही जमत का ग? कशी पाठीमागे लागली आमच्या.
तुलाच म्हणले बाळ, आता म्हणले ना आता.
तर आता निघालेलं आम्ही आमच्या घरी. तसं ती पाठीमागे लागलेली, तशी आरडत आहे, तसं तिला म्हणत आहे राहून दे इथे. तर आता मी पुन्हा अखेरीला यायचं आहे, डोहाळ वगैरे आहे, त्यामुळे मग पुन्हा कार्यक्रम आहे. घरी पण सोय नाही, त्यामुळे मी चाललेलो आहे. तर चला मग, आता मी निघतो. तर आता पोचलेलो आता घरी. व्हिडिओ काढ म्हणलं, त्याने फक्त माझं मुंडकं काढलंय. आता आता घरी आले तर पण व्हिडिओ काढत जा. काय आहे? अशी डोकून बघते. पिहू काय आमच्या बरोबर आली नाही. आंबे आंबे तुला चल म्हणलं होतं तर नाही येत, अजिबात नाही येत. नसानी नसानी अजिबात यायला नको फिरायला असं. तर इथे बघू शकता, आंबे आणलेले आहे.
आम्ही नाही खेळलो.
आंबे तिथं लय खेळलं. तर बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.